मानवी जन्माच्या आधीपासून ते त्याच्या मृत्यूनंतरही दाहकर्म अंत्यसंस्कार हिंदू जीवनशैलीत प्रचलित आहे. अंत्यसंस्काराच्या वेळी चितेस मुखाग्नी मृतकाचा कुलदीपक मुलगा यानेच द्यावा असे शास्त्रसंगत असताना हल्ली लेकी आपल्या माता-पित्याच्या चितेस अग्नी देत आहेत. शुक्रवारी Pathrot येथील व्यावसायिक चित्रकार संजय कबाडकर यांचे हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झाले. त्यांची एकुलती एक मुलगी रुचाने शनिवारी स्थानिक स्मशानभूमीत पारंपरिक रिवाजास फाटा देत पित्याच्या चितेस मुखाग्नी दिला. मृतकाबाबत भिन्न संस्कृतीत अनुकूल प्रतिकूल, चांगला वाईट असा भिन्न अर्थ असतो. त्याचप्रमाणे चालीरीती भिन्न असतात. याच चालीरीतींचे प्रथम पर्व म्हणजे अंत्यविधी वा अंत्यसंस्कार होत. अंत्यविधी व अंत्यसंस्कार यांच्या मुळाशी मानसिक व सामाजिक कारणे आहेत. अजूनही बुरसटलेल्या विचारधारेत फसून न राहता समाज बांधवांनी कन्येकरवी चिताग्नी देण्याच्या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. Pathrot येथे यापूर्वी कोरोना काळात निलेश शिंगणे यांच्या दोन्ही मुलींनी पित्याच्या पार्थिवास चिताग्नी दिला होता. त्या स्मृतीस आज पुन्हा उजाळा मिळाला. मुलींनी चितेस अग्नी दिल्याने परिसरात सावित्रीच्या लेकी जुन्या परंपरा मोडीत काढत असल्याने नागरिक समाधान व्यक्त करीत आहे. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrot.